अमोल संतराम सरडे, आम्हाला गाव सरडेवाडी.
गाव हम्म
तर आम्ही काल आमचं डाळिंब आणायचं ठरलं, तर रात्री आम्हाला म्हणजे कॅरेट म्हणजे काय आमच्या गाडी म्हणजे आमची काय रेग्युलर गाडी म्हणजे येत नाही, पाहुण्यांची गाडी होती. मग पाहुण्यांना म्हणलं की कॅरेट नाही आपल्याला काय करायचं, मग मग त्यांना म्हणलं की चला म्हणलं, पाहुणे म्हणजे नवीनच कॅरेट घेऊ म्हणले आपण, चला म्हणले आपण घेऊन जाऊ, आपण दरवर्षी आपण घेऊन जातोच. गेल्या वर्षी आपलीच कॅरेट आणली होती इंदापूरमधून, परंतु ह्या वर्षी जरा आवक जास्त असल्यामुळे म्हणलं तुम्हाला द्यायला अडचण येईल काहीतरी म्हणलं, त्यामुळे तुम्हाला काही फोन नाही केला आम्ही.
कॅरेट अडीचशे रुपयाच्या आसपास बसलेला असेल.
हा नाही, एकशे दहा रुपयापासून कॅरेट मिळते.
ठीक आहे, एकशे दहा, तुम्ही दोनशे रुपयाचं कॅरेट घ्या, चांगलं चांगलं दोनशे बसेल अडीचशे बसेल.
हा हा दोनशे अडीचशे हो,
पण जर मार्केटिंग केलं आणि वीस रुपये पंचवीस रुपये किलोची वाढ झाली तर तुमच्या एका ट्रिपमध्येच कॅरेट तुमच्या पदरात पडणार आहे.
पदरात पडतंय.
आणि हे जे कॅरेट आहे तुम्ही वर्षभर नाही दोन वर्ष वापरू शकता.
हो
पण ज्याला व्यावहारिक दृष्टिकोन ठेवला, तुम्हाला एखादा गाडीवाला ज्याच्याकडे कॅरेट आहे ना, आपल्या स्वतः शेतकरी म्हणून गाडीवाले आपल्याकडे कॅरेट नाही तर गाडीवाला सांगेल त्या पद्धतीने आपण जर घेऊन चुकीच्या ठिकाणी गेलात तर वीस वीस रुपये पंचवीस पंचवीस रुपये किलोला आजही पुण्यामध्ये सुद्धा रेटमध्ये फरक पडलेले शेतकऱ्यांचे अनुभव आहेत.
हो हो.
फक्त माझी एक चुकी आहे, मी गाडीवाल्याला कमिशन देत नाही, त्यामुळे गाडीवाला माझ्याकडे सहजासहजी पटकन येण्याचा प्रयत्न करणार नाही. पण बरेचसे गाडीवाले चांगले आहेत. आता तुम्ही सगळे जुने आहात, सात वर्ष मी कमिशन दिलं तुम्हाला?
सात वर्ष झाली. नाही, मी ड्रायव्हर नाही, मी ड्रायव्हर असतो.
नाही नाही मी कमिशन दिलं का तुम्हाला?
नाही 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 नाही.
हा, जर मी कमिशन देत नाही ह्यात माझी चुकी नाहीये, पण ज्या ज्या शेतकऱ्याचे पैसे घडतायत त्यांनी घडतायत त्यांनी दहा वीस रुपये दरा गाडीवाल्याला वाढून दिले पाहिजे का आपलाच फायदा झाला पाहिजे?
सगळ्याच काहीतरी झालं पाहिजे, सगळ्याला थोडंफार मिळालं पाहिजे,
हा, सगळ्याला थोडंफार, सगळ्याला.
थोडंफार मिळायला पाहिजे.
मग आता गाडीवाल्याला सुद्धा व्यावहारिक दृष्ट्या ठेवा, तुमचे लाखो कमावताय करोडो कमावताय,
आमच्या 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 ड्रायव्हरलाच विचारा, ड्रायव्हरला कसं असतंय आमचं.
हा पण गाडी हा
ड्रायव्हरलाच विचारा तुम्ही.
बर, तुमचा काय अनुभव? शेतकऱ्यांचा माल घेऊन येताय, माझ्याकडे कमिशन भेटत नाही, तुमचा अनुभव काय?
हो, काय सुद्धा नाही, आपल्या अपेक्षाच नसती जास्त.
पण ते भाडं व्यवस्थित देतात का?
देते देते, मागील एवढं भाडं देतात, मग काय गरज आहे?
मागील एवढं देतात, मग अजून काय देत?
हा, आपली जास्त अपेक्षाच नसती आणि आपण कमी सहा हजार सहा हजार साडेपाच साडेपाच मध्ये येतो.
ठीक आहे ना, दोन अडीच हजार रुपये डिझेलला गेले, दोन तीन हजार रुपये राहिले,
हा, दोन अडीच हजार रुपये राहिलं, रात्री दिवसात बस झालं.
बास झालं. ठीक आहे. खरं तर आज शेतकरी समाधानी असताना गाडीवाल्याला समाधानी करतो ही मोठी आनंदाची बाब आहे. पण दोन पाच रुपयासाठी, पाच रुपयामध्ये जर तुमच्या शंभर कॅरेटला साधारणतः तुम्हाला पाचशे रुपये कमिशन मिळालं किंवा दहा रुपयांनी एक हजार रुपये कमिशन मिळालं तर त्या एक हजार रुपयासाठी गाडी इकडं तिकडं घेऊन जात असताना आपलं किती नुकसान होणार आहे ह्या.
याचा लय नुकसान होते ना?
लय लय नुकसान होतंय. दहा पंधरा हजार रुपयाला सहज
हे बघा, यांनी सांगितलं दहा पंधरा हजाराला सहज आहे. K. D. Choudhari सोडला की दुसरीकडे गेला की किती हजाराचं?
होतंय दहा पंधरा हजार रुपये.
दहा पंधरा हजार जर वाढून मिळत असतील. काल सुद्धा एका शेतकऱ्यांनी मला जाता जाता सांगितलं, शेठ दुसरीकडे जोडीत माल टाकला, त्या पट्टीतून आमच्या प- ह्या इथल्या पट्टीत शंभर कॅटे कॅरेट पाठीमागं पंधरा हजार रुपयाचं नुकसान झालं. पंधरा हजार रुपयाचं नुकसान होत असेल, पंधरा हजार, वीस हजार, पंचवीस हजार, तर आपण स्वतः मार्केटिंग पाहिलं पाहिजे. आणि मी आज जातीनं ही चोवीस तास फॅक्टरी चाललेली आहे आपली आता इथं. तुम्ही सकाळी बी तेवढीच गर्दी आहे, रात्री बी तेवढीच गर्दी आहे आणि महाराष्ट्रात तीन ठिकाणी ही अशी परिस्थिती आहे. त्यामुळं गाडीवाल्यांना समाधानी ठेवा. गाडीवाला जरा त्यालाही थांबावं लागते. दुपारी चार वाजता येतं तर पाठ सकाळी चार चार वाजेपर्यंत गाड्या खाली होत नाहीत.
हो हो.
त्यामुळं जरा थोडंसं गाडीवाल्यांचा बी विचार करणं गरजेचं आहे. आणि गाडीवाल्याला जर स- समाधानी ठेवलं तर मला असं वाटतं की K. D. Choudhari इकडं असं म्हणत नाही, महाराष्ट्रात असे K. D. Choudhari सारखे जर चांगले आडते असतील तर तिथपर्यंत शेतकऱ्याला ते घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. बरोबर आहे की नाही?